नमस्कार मित्रांनो, ईश्वरी गोट फार्म या चॅनलवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. बघू शकताय हा मार्वेल गवत आहे. शेळीपालनामध्ये महत्त्वाचा चारा म्हणून वापर केला जातो आणि खूप आवडीनं खा खातात शेळ्याला आणि ह्याच्यापासून कोणताही साईड इफेक्ट होत नाही. संडास लागणं किंवा फ- फुगणं हे असं कोणतंही काही होत नाही. आपण हे बियाण्यासाठी धरलं होतं, आपण बघू शकतोय ह्याचं बियाणं काढून एक वाफ आपण सुरुवातीला लावलेला होता बियाण्यासाठी. आपण हेच बियाणं तयार करून आता त्या पलीकडे साईडला लावलेलं आहे. तर बियाणं म्हणजे कसं आहे बघू शकताय, ही जी काडी आहे ही ही जवळपास माझ्या डोक्याच्या बी वरती गेलेली आहे. बघू शकताय माझा हात वरती केला तरी हाताच्या वरती गेलेली आहे, डोक्यापासून वरती गेलेली आहे. अशा प्रकारची काडी आहे. बियाण्यासाठी आपण धरली होती. ज्यावेळेस आपण चाऱ्यासाठी यूज करतो त्यावेळेस एवढी लांब होण्याची गरज नाही आहे. तर बघू शकता ह्याला छोट्या छोट्या मुळ्या पण आलेल्या आहेत डोळ्याच्या साईडला आणि डोळे पण फुटलेले आहेत. ह्याचे डोळ्या गणेश कोंब आलेला आहे. तर आपण लावताना वेळेस काय करायचे, दोन डोळे काढायचे आहेत. आपण इथनं एक तोडू शकतो आणि ह्याच्यावरनं इथनं एक तोडू शकतो. एक डोळा आपल्याला जो हा आहे हा जमिनीत गेला पाहिजे, हा जो डोळा आहे तो जमिनीत गेला पाहिजे. आणि एक डोळा वरती राहिला पाहिजे, जेणेकरून काय होतं मग हा डोळा जो आहे तो मुळ्या फुटण्यासाठी किंवा कलम होण्यासाठी योग्य राहतो आणि वरच्या साईडचा जो ओपन डोळा आहे त्याला कलम फुटतं. बुडातनं पण फु खालचा जो आपण जमिनीत लावलेला आहे डोळा तर आपण कलम फुटतं, पण एक डोळा वरती आणि एक डोळा खालती घातला तर मग चांगल्या रीतीनं फुटतं. तर आपण ते लावलेलं गवत तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे फुटलेलं आहे. आपण हे बियाणं काढलेलं होतं, बघू शकता मित्रांनो. हा आपल्याला लावलेला प्लॉट आहे. जवळपास चार गुंठ्याच्या आसपास आपलं हे क्षेत्र लावलेलं जे आहे आहे आणि ही पूर्ण आठ दहा दिवस झाले लावलेलं आहे. बघू शकताय तुम्ही पूर्णतः त्याचा फुटवा झालेला आहे.
बरोबर एक महिन्यानंतर हे का छाटणीसाठी येतं. सुरुवातीला थोडा वेळ लागतो, एक दीड महिना लागतो आणि नंतर आपण रेग्युलर छाटणीला महिन्याला येतं. हे कमीत कमी हा जो वाप आहे, वापाचा साईज आहे चार ते चार फुटापर्यंत आहे. आणि चार फूट चार बाय चारचा जर एक कवळा काढला आपण कापून तर दहा शेळ्यांना पुरेसा होतो एक वेळेच्या चाऱ्यासाठी. तर कमी क्षेत्रामध्ये जितका व्यवस्थित चारा लागवड जितकी होईल तेवढी शेळीपालनामध्ये महत्त्वाची आहे, चांगली आहे, कारण चारा हा खूप गरजेचा आहे. आणि आपण ह्या साईडला तुतीची कलम लावले होते, त्या माग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये वाहून टाकलेले आहेत, बघू शकता. ह्या साईडनं आपण तुती लागवड केलेली आहे, ही बघू शकताय. ह्याला कंप्लीट आता एक वीस पंचवीस दिवस झालेले आहेत. ह्या पूर्ण साईडनं तुतीचं कलम केलेलं आहे आपण, म्हणजे कांड्या लावल्या त्या दिसतील तुम्हाला सोयाबीन साईडनं. आता जशी सोयाबीन निघल त्या साईडनं आपल्याला दशरथ घास आणि स्मार्ट नेपियर एक लावायचे आहेत आणि घासही टाकायचा आहे, मेथी घास, कारण मेथी घास आपला त्या साईडला आहे, पलीकडल्या साईडला आहे, पण तो आता जुना आहे, चार पाच वर्षापूर्वीचा आहे. आता तो जुना झाला आहे आणि पातळी झाला आहे, त्याच्यामुळं तो मोडून टाकायचा आहे आणि ह्या सोयाबीनच्या जागेवरती परत दुसरे चारे लावायचे. मी म्हणतो सगळ्यात बेस्ट बिझनेस म्हणजे शेळीपालन आहे. एक नॉर्मल माणूसही त्याला बघू शकतो. एक आपण थोडक्यात उदाहरण म्हणजे आपली बायका पोरं किंवा आई वडील जितके म्हणजे आपण ज्याला जास्त मेहनतीचं काम करू शकत नाही अशी माणसंही बघू शकतात. म्हणून शेळीपालन हा उत्तम पर्याय आहे. आपण ह्या साईडला पूर्ण आपलं जे पाटवान आहे, पाणी जाण्यासाठी जी जागा ठेवतो आपण शेतातली कडाने, त्या पूर्ण साईडनं आपण शेवरीची लागवड केलेली आहे. मध्ये मध्ये आपण सुरुवातीला चक्कू लावले होते पण ती पण आहेत आणि बाकी सगळी शिवरी आहे कडानं. जितके चाऱ्याची लागवड पावसाळ्यात होईल तेवढी चांगली आहे, कारण पावसाळ्यामध्ये काय होतं, उगवण क्षमता चांगली असते, पाणी द्यायची गरज लागत नाही आहे, गरमी कमी असल्यामुळं फुटवे व्यवस्थित होतात. आणि थंडीच्या दिवसात किंवा उन्हाळ्याच्या दिवसात, थंडी दिवसात काय होतं, गरमी कमी असल्यामुळं फुटवा कमी होतो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बी काय होतं, जास्त गरमी असल्यामुळे फुटवा व्हायला तकलीफ होते. त्याच्यामुळं शक्यतो होईल तेवढं दिवाळीच्या अगोदरच लागवड करणं गरजेचं आहे, होईल तेवढे चारे. आपला एकदम परफेक्टली जो मार्वेल गवत आहे ते फुटलेलं आहे, बघू शकताय. आता आपली सोयाबीन निघण्याला थोडा एक महिनाभर वेळ आहे. ह्या सोयाबीन निघली आपल्याकडे दशरथ घासाचे जो एवढा प्लॉटला जेवढा आपण मार्वेल गवतासाठी यूज केला आहे तेवढाच प्लॉट आणखीन आपण पुढं मार्वेल गवतासाठी सॉरी दशरथ गवतासाठी लावणार आहोत. आणि त्याच्यानंतर पलीकडल्या साईडला परत मेथी घास टाकणार आहोत. म्हणजे जेवढं तुमच्याकडं चाऱ्याचं व्यवस्थापन चांगलं असेल तेवढं तुमचं तुम्हाला सुख जास्त आहे, तुम्हाला तकलीफ होत नाही कोणत्याही प्रकारची. आता मी शेळीपालन करण्याच्या अगोदर, सुरुवात करण्याच्या अगोदर बाटू कडबा काही बुसकट असतील, सोयाबीन, हरभरा, ज्वारी सगळी जमा करून ठेवली होती. मी शेळी पालन करण्याच्या अगोदर चाऱ्याचं नियोजन केलं होतं म्हणून मला सुख लागलं. नाहीतर कारण माझ्याकडे परत आता मागच्या सुरुवातीपासून पाऊस कंटिन्यू दोन महिने लागून होता. दोन महिने लागून असल्याच्या नंतर काय झालं, मी कोणताही दोन महिन्यात वल्ला चारा दिला नाही. आणि माझा एवढा प्लस पॉईंट आहे की मी सुका चारा जमा करून ठेवण्यासा ठेवला होता, त्याच्यामुळं मला कोणत्याही गोष्टीत तकलीफ झाली नाही. सुक्या चाऱ्यावरती माझे दोन महिने व्यवस्थित निघून गेले. आणि सुका चारा असल्यामुळं शेळ्या आजारी पडणं किंवा मग वल्ला चारा नसल्या सर्दी होणं किंवा मवा येणं, संडास लागणं असे कोणताही प्रकार झाला नाही, कारण त्याचं नियोजन आपण सुरुवातीला केलं होतं. कारण कोणताही काम करण्याच्या अगोदर त्याच्या त्याच्या अगोदर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. कोणतंही काम करण्याच्या अगोदर नियोजन केलं तरच सक्सेस होण्याचे चान्स जास्त राहतात. डायरेक्टली उठायचं, करायचं, घ्यायचं असं चालत नाही. तुम्ही जेवढा प्लॅन करताल, जेवढं व्यवस्थित नियोजन करताल तेवढं सोपं जातं. आता भविष्यामध्ये काय आहे, तुम्ही जेवढं कमी खर्चामध्ये, कमी जागेमध्ये, कमी गुंतवणुकीमध्ये जेवढं बिझनेस धंदा आपण काय व्यवसाय जे काय असेल ते करू शकतो, तसं असेल तरच आपण सक्सेस आहेत. कारण आवडावे करण्याचा हा दिवस नाही आहेत, कारण आता क्षेत्र कमी झालेलं आहे. जसं जसं सं लोकसंख्या वाढेल, जसं जसं आपण म्हणजे पिढी पिढ्यानं पिढ्या पुढं आपण जातो तसं तसं क्षेत्र कमी होईल, जमीन कमी होईल. आता सरळ तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणलं तर ह्या दहा एकरमध्ये पहिल्या सुरुवातीला वडिलांकडे दहा एकर होतं. दहा एकरमधून आता चुलते दोन असल्यामुळं परत त्यात आम्हाला सव्वा तीन सव्वा तीन एकर आलं. सव्वा तीनमधून आम्ही दोघं भाऊ आहेत, आम्हाला परत दीड दीड एकर आलं. म्हणजे दहा एकरहून दीड दीडपर्यंत यायचं म्हणजे आपण तो एक नॅचरल भाग आहे, त्याचा काही नाही. पण दीड एकरमध्ये बी आपण कसं सक्सेस होऊ शकतो ते आपण करणं गरजेचं आहे. कारण दहा एकरचं उत्पन्न आणि दीड एकरचं उत्पन्नाला तुम्हालाही माहिती आहे, मला माहिती आहे, डिफरन्स खूप भरपूर आहे. पण त्याच आता जे वडील उत्पन्न काढत होते दहा एकरमध्ये, तीच मी दीड एकरमध्ये उत्पन्न त्यांच्या लेवलपेक्षाही जास्त काढतो मी दीड एकरमध्ये. दहामध्ये ती स सरासरी म्हणजे एक पन्नास हजाराचं काढत असेल त्यावेळेस, म्हणजे मागच्या वीस वर्षाखाली पन्नास हजाराचं काढत असेल, तर मीच ह्या दीड एकरमध्ये तीन तीन लाखाच्या एक प्लसमध्ये तीन लाखाच्या प्लसमध्ये उत्पन्न काढतो. का काढतो? तर मी नियोजनमध्ये करतो, कमी खर्चामध्ये करतो आणि मेंटेनन्स कमी करतो. मेंटे शेताचं मेंटेनन्स म्हणजे कसं आहे, लेबर खर्च कमी आहे आणि शेतीला तुम्ही जेवढं धान पेर करताल किंवा पारंपरिक शेती जशी करताल त्यात तुम्हाला पैसे नाहीत. तुम्ही शेतीला पूरक जोडधंदा केला पाहिजे. आणि मला वाटतं दूध उत्पादक बी चांगला आहे, पण त्याला माणूसबळ जास्त लागतं, चारा जास्त लागतो. तसं शेळी पालनामध्ये तसं नाही. जसं दहा गाईला जेवढा चारा लागतो तसं दहा शेळ्यांना एका गाईच्या चाऱ्यामध्ये दहा शेळ्या जगतात, असं शेळी पालनाचं नियोजन आहे. तर मला शेळी पालन हा उत्तम पर्याय वाटतो. आणि दुसरा प्लस पर्याय म्हणजे माझी जी वाईफ आहे, म्हणजे बायको आहे, ती बायको दहा शेळ्या कव्हर करते एकटी. मला दोन मुली आहेत, त्या मुली बघत बघत माझी जी बायको आहे ती सगळं शेळ्याचं घरचं सगळं बघू शकते. तसं दहा शेळ्या जसं बघती तसं दहा गाई ती एकटी हँडल नाही करू शकत. हा एक पॉईंट आहे. म्हणजे माणसाचं कसं आहे, त्याच्यामुळं आपण जेवढं काय करतोय तेवढं कमी खर्चामध्ये किंवा कमी वेळेमध्ये आणि कमी माणसाच्या मा माणसं असल्याच्यानंतर आपण ज्या गोष्टी करू शकतो ते आपण करणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये तुम्ही जे बी काही कराल ते कमी खर्चामध्ये किंवा कमी शेतीमध्ये जितकं तुम्हाला खर्च पाणी कमी होईल त्या हिशोबाने आपण शेतीपूरक व्यवसाय केले पाहिजेत. त्याच्यामुळं मी हा व्यवसाय निवडलेला आहे. आता तुम्ही हा समोर बघू शकताय, ही आपण चार दिवसापूर्वी छाटणी केलेली ही जी सुबाबळ आहे बघू शकता, ह्याला पूर्ण परत कोंब फुटलेले आहेत. आठ दिवस झाले आपण याला छाटणी केलेली, कटरच्या साहाय्याने छाटणी केली ती. ही वेस्टेज आहे. म्हणजे कसं वेस्टेज म्हणजे कसं म्हणतो आपण, ही बांधावरती आहे. बांधावरती कसं आहे, ह्याला कुठेही म्हणजे शेतात लावलेलं नाही. पूर्ण साईडला आपण हे हे बघू शकता, हे जे पहिलं झाड आहे ते आपण छाटणी केलेली आहे. आणि हे जे विदाऊट जे झाड आहेत ते आपण सगळी काढणार आहोत. जे टणटणी आहे, जी मोकारची झाड आहेत, साध्या सोप्या भाषेत म्हणू शकतो मोकारची झाड आहेत, ते आपण काढणार आहोत. आणि ह्या पूर्ण साईडनं आपण शिळीला जे खाण्याजोगी झाड आहेत ती पूर्ण लावणार आहोत. आता मध्ये आपण आहेत बघू शकता आपली शिवरी तुती सगळं आहे. ह्या साईडनं नेपेर आहे. अशा प्रकारचे आपण झाड लावणार आहोत. मला नवीन मुलांना सांगण्याचा एक हे आहे किंवा वेळेच्या अगोदर जर नोकरी ठीक आहे, नोकरी आताच्या काळात नोकरी लोकं बघतात, पण नोकरी बघण्यापेक्षाही तुम्ही बिझनेसकडे वळा. कारण मीही पंधरा वर्ष दहा ते पंधरा वर्ष प्रॅक्टिस केली आहे भरतीसाठी किंवा नोकरीसाठी, पण नाही सक्सेस झालो. नंतर मी जोडधंदे म्हणून भरपूर केलेत. जोडधंद्याचं कसं आहे, जोडधंदे मी एवढे केलेत की सांगू नाही शकत, कारण मी वेल्डिंग करतो, पंक्चर करतो, पंक्चर म्हणजे सॉरी पंक्चर गाड्या काढतो, टपरी चालवतो, शेती बघत बघत परत आता शेळीचं चालू केलं आहे. म्हणजे तुम्ही होईल तेवढं शक्य, तुम्हाला जेवढे होईल तेवढे कमी खर्चामधले व्यवसाय करायला सुरू करा, शक्य असेल तेवढं. जसं तुमच्या भागात मार्केट आहे, जसं हे तुमचे गाव आहे, शहर आहे, त्या हिशोबाने बिझनेस करायला सुरू करा. कारण नोकरीपेक्षाही बिझनेस खूप महत्त्वाचा आहे. बिझनेसमध्ये मी आज आत्ता दुकान बंद करून शेतात आलो आहे. तसं तुम्ही नोकरी असल्याच्या नंतर डायरेक्टली शेतात नाही येऊ शकत, किंवा डायरेक्ट तुम्ही आता मी दोन दिवस गावाला बी जाऊ शकतो, दोन दिवस फिरायला बाहेर जाऊ शकतो, तसं नोकरीवाला जाऊ शकत नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला गरजेचं आहे की जो बिझनेस करतो आहे, जो व्यवसाय करतो आहे, तो स्वतःचा मालक आहे आणि मालकासारखं राहायला शिका आणि मालकासारखं व्यवसायही करायला शिका. माझी एवढीच विनंती आहे सर्व मित्र बांधवांना. मी शेळीपालन केलं आहे म्हणून तुम्हाला शेळीपालन करायला सांगत नाही आहे. कोणताही व्यवसाय करा, ज्याला जो सोपा वाटेल, ज्याला ज्याच्यात आवड आहे ते करा. कारण शेवटी एक शंभर टक्के असाही प्रश्न असतो की बाबा तुम्हाला जे आवडतं तेच करा. मी मी शेळीपालन केलं आहे, मला दोन रुपये भेटतेत किंवा शंभर रुपये भेटतेत म्हणून तुम्ही करू नका. दुसरा करतोय किंवा तो करतोय म्हणून आपण करू नका. कारण कोणताही व्यवसाय करताना स्वतः आपण त्याच्यात किती क्षमतेने उतरू शकतो किंवा आपण किती करू शकतो हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं तुम्हाला काय आवडतं किंवा तुम्ही काय करू शकता हे महत्त्वाचं आहे. दुसरा करतोय हा प्रश्न चुकीचा आहे. दुसरा करतोय म्हणून आपण करू किंवा त्याला परवडतोय, तो लय पैसे कमवतो म्हणून करू, हा चुकीचा आहे.
तर मित्रांनो, जेवढे कोणीही शेळीपालन किंवा व्यवसाय करण्याच्या इच्छुक आहेत त्यांनी आपण चारा नियोजन, एक टायमिंग सगळं करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामग सक्सेस होण्यासाठी चान्सेस जास्त राहतात. जर कोणालाही आणि काही ह्याच्याविषयी आणखीनही काही अडचणी असतील, माहिती पाहिजे असेल किंवा माझ्या बोलण्यात काही चुकीचा शब्द एखादा गेला असेल तर मला परत कमेंटमध्ये विचारू शकता. माझं काय चुकलं असेल तरही विचारू शकता आणि काही अडचणी असतील तीही विचारू शकता. माझ्या लेवलमध्ये जेवढ्याही अडचणी बसतील किंवा माझ्या विचारक्षमतेमध्ये जेवढ्याही तुमच्या प्रश्नाचे उत्तर असतील ते मी तुम्हाला नक्की सांगेल. तर इथंच व्हिडिओमध्ये थांबू थांबू कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. मला जेवढी माझ्या मनामध्ये जेवढ्या गोष्टी होत्या सांगायजोग्या होत्या तेवढ्या मी तुम्हाला सांगितल्या. आणखीन कोणाला काही कशाविषयी जर प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि व्हिडिओ जर नवीन कोणी बघत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण जेणेकरून शेतीविषयक आणि अशाच बिझनेसची नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्हाला गरजेचं राहतील. तर सर्वांचा एकदा परत धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.